आता सकाळ धरून दोन बरस माती टाकतोय आम्ही. हो, दोन बरस माल होता दोन
तिकडं टाकला खालती पण.
मग काय
टायल्या दोन टायल्या म्हणजे दोन बरस झाले.
मुरमातलं मोठं मोठं गद्द खड आहे ते साईडला काढलं.
तिथं मायाचं नाही
हा मग ते वर निघतात.
खाल्लं खाल्लं ना. हा
कसं आहे, आंधी मामा नादावत्यात आणि नंतर दाजीन ते नादावत्यात मग मामांच्या बरं.
हा मग काय मला काढून द्यायला लागते काम, पोरांना हे काम शिकवायला लागते मला. मी काम काय होतं केलं
पोरं बी करतात पण ते मामा आधी हे करतात मोर काय मामांच्या मनाने आपण पण थोडीशी पोरांना मदत केली पाहिजे.
मुरुम लय भारी हं. पोरांना इरसिल लावून देतो मी. मी केल्याशिवाय आता पोरांना आजवायची नाही. त्यांना वाटतं ना बाप एवढा बा सत्तर बहात्तर वर्षाचा.
काम करतो म्हणलं आपण कायला बसायचा.
हा फोन का लोक सारी कोणती लोक फोनवर बघित असतात.
हा येऊ घास खायचा आणि मोबाईल का बघायचं. <laughs> जेवताना जेवताना बी तोंडात घास घालायचा आणि मोबाईल का बघायचं.
अशी लोक लय अशी लोक लय जन्माला अशी लोक जन्माला भरपूर आहे.
बरं आहे ना मामा?
हा बरं आहे बरं.
ऑपरे ऑपरेशन केलं वाटतं डोळ्याचं.
बरं आहे ना आप्पा?
हा केलं केलं दुईचं दुईचं.
आप्पा बरं आहे ना?
हा हा बरं आहे बरं बरं आहे.
कुठे गेला होता तुम्ही?
हा माळ मला हा हा माळ मला
होय, बाळ मामा आलं का?
हा तर
ती कुठली कशी काय मेंढर?
मेरे बरी आहे बरं.
बरी आहे ना?
हा
किसन अर्चना कशी काय?
हा अच्छा बरी आहे, चांगली आहे, चांगली हा सगळी चांगली हा सगळी चांगली
सगळी चांगली आहे ना? चिया ठेव रे.
सगळी चांगली. आता बुधवारी कापसाय बरोबर.
परत ना वाडा जाय ज्यात काम केलं ते बरं झालं, कारण आता कोकणात जायला मोकळं नाही.
हा हा कोकणात गेला असता पाच सहा वर्ष चाललो होतो, पाच सहा वर्ष चाललो होतो, डॉक्टर बनून बी तपासाय नाही गेलो की आपलं असं म्हणजे
ये ना. होय, एका झटक्यावर ऑपरेशन झालं.
खर्च खर्च आला असं नाही.
डॉक्टर डॉक्टरने असं
गोगल काढून दाखवा बरी. <laughs> व्यवस्थित दिसते ना आता?
हा सगळं केलं.
गोगल काढलं तरी दिसते ना?
नाही नाही गोगल काढलं उलट जास्ती दिसते.
हा होय.
हा हा सगळं कमी दिसते.
मी काय म्हणते, कवा केलं आपण?
शुक्रवारी मुरुडी
कुठं केलं? होय.
बालाने आता मस्त पैकी चहा बनवला.
नाही ते घ्या
पाहुण्याला ते मान आहे जेवण
बाई कमी करा बघा ते ह्यांना बाई द्यायला द्या द्यायला
त्या आधी टाकला होता.
जेवण बनव काहीतरी मस्त पैकी जेवण.
हा.
मामा आले ते आता वास्तुक शांती करून कोकणात जायला लागले नेऊन.
चांगले. हा चालते जाऊ
<laughs>
भाजी भाजी आपली करायची वास्तू त्यांची पण
जाऊ
बिराज दम लागला असेल
दररोज दहा बारा होते,
सगळं. आम्ही सकाळ ठीक हटावला आहेत ना
नाही
दहा पंधरा होते आणि मग आधी रोज रोज घालायची मग ते आलं
मुरुम, म्हणजे एकदम भारी आहे मुरुम.
एकदा आपण आपण आज जाऊ काय पाण्याचा काय घ्यायचा होता ना.
आप्पांची म्हणलं गाठ घ्यायला जायचं होतं, डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून ते आपाच आपल्या गावात.
हा हा.
आयला मग ती मग तीन वर्ष नाही तुम्ही आला, चार वर्ष.
हा बाळ मला शुक्रवारी ऑपरेशन झालं, शनिवारी गेलो.
देवाला कधी गेलत असं का?
हा दर्शन असं या या जरा या दाजी या.
बाळामापासून भंडारा आणलं ना?
हा
नावानं चांगलं
चालेल.
मामा ये गरीबावा बाप.
आता तुम्ही जरा बाई.
बाळूमामा झाला माझं.
हा घरी दर्शन झालं तुम्हाला, घरी दर्शन झालं मग
हा, घरी दर्शन झालं बाळूमामाचं.
चला असं तर सुखी राहू द्या हातपाय.
काय चाललंय बानाय?
चाललंय आता आप्पा आल्या तर म्हणलं अंड्याची चटणी बनवावं. आता अंडी आणले सागरनी, अंडी झाले तर बरीच.
सागर काय आणलं रे? हा,
तर आता सकाळच्या पारी आले तर मग म्हणलं जेवणाचं मग पटकेने आता दुसरं काय करावं तर व्हायचं नाही. मग अंडी तर चांगली चटणी बनवावं. हाय डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळं असं वशाटाचा मारा चांगला असतो खाल्याला. राहिलं वेलं तर बघू संध्याकाळी काय बनवू. घरात दुसरं दूध हे तापाय चुलीवर ठेवलंय, भाकरी केल्या आणि तो तवा तसाच आणलाय भाकरीचा इकडं, आणि घरात ठेवलं चुलीवर दुधाचं बघू द्या. तर म्हणलं दूध बी तिकडं तापन आणि इकडं चटणी बी होईल. कांदा तर कसा बी चिरलाय मी, गाय गाय जरा आता उशीर झालाय बराच.
इथं आमचं दररोज पाणी तापतं आंघोळीचं. ती चूल बरोबर गावली बाणायला.
हा होती पाण्याचं त्यात हारबीर होता. आणि मग इकडं दूध आणून मांडावतं कसं आहे, बाहेर सांडा मांडायचं बिया वाटतं कोंबड्या कुत्र. आपण घरात काम करीत बसल्यावर बाहेर काय सांडून जाईल.
आता मामाच्या दादाच्या चालले त्या गप्पा. आणि मग भाकरी उराकलेत ना.
भाकरी केल्या आणि तवा आणला इकडे काय.
आळू लयच मस्त आला रे बाणाय, कुठून आणलं ते आळू?
हा होय, आपण खोरवर ना आलो तेव्हा त्या मामांच्या तिथं होता ते. मामी म्हणल्या की बानू जा तुला घेऊन लावाय.
आपण त्याच्यात ते भजी पण बनवली होती ना, लय भारी होतं बरं का ते, लय मस्त आलाय आळू.
हा वड्या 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 पण आणि भजी पण बनवलेले म्हणजे गावठी गावठी आणि ते आणून तसंच लावलंय. आता त्याचं ना ते बरंच आणलंय दहा बारा मोड येतं ते काटक्या त्याचं खुटाड म्हणजे. तर म्हणलं हे वावर मामा म्हणला आपण नीट केल्या मग येईन लावता, तवर मग नको लावाय.
या वावरामध्ये एवढ्या दिवस गाया बांधल्या, आता तिकडं गोठा तयार झालाय, त्यामुळं मग तिकडं नेल त्या गाया बांधायला. सागर बरोबर काय आनंद येतोय.
<laughs> जागरने किटली बी आणले, मी आणलंय तेल पहिलं, पण अंडे जे असे लागलं वेगळं तर म्हणलं मग टाकाय बरं.
घरातल्यापासून बाहेर मस्त वाटतंय स्वयंपाक कराय,
<laughs> पाऊस आल्या मग
मग पळायला लागतंय घरात. का हो असं इथं भाकरी बिकरी केल्यावर लय गोड वाटतं.
आज पण आम्ही बरंच सकाळ धरून काम केलं. काय
म्हणलं आता तुमचं बी काम चांगलं निबराचं झालं या, तेव्हा म्हणलं तुम्हाला होईल चटणी ना, आप्पांचं डोळ्याचं जरा ऑपरेशन आहे.
हा ना
आता संध्याकाळी थांबलं तर मग बघू आता राहिलं राहा म्हणत आहे काय करते ते कोणाचं. असं आपल्या म्हाताऱ्या माणसाला मागची लय वड असती, आता थांबते ते का नाही कोणाचं.
हा ना परत नेऊन सोडायला लागल्या रोडला.
हा येईल सोडायला, पण राहिला आजच्या दिवस राहून द्या, संध्याकाळी काहीतरी बनवू.
हा ना तिथून काय तरी हात करून जातील. पहिलं मामाची पायाची लय गाडी असायची नाही.
पहिले सगळ्याच माणसाची पायाची गाडी अख्ख्याच. दादा आणि मी आमचं म्हणजे आपला आजा
हा
तिथनं वाडाण्या नाही तर चालत आलो होतो, सकाळचं निघलो होतो ना आठ वाजता.
कुठनं
वा बिराड घेऊन, तुम्ही मेंढर ना आम्ही बिराड घेऊन.
हो होय तवा दादा ना.
दादा आला संध्याकाळचं मग म्हणायचं मायले पाय दुखतात. आणि दादाला येळाची भूक लागलेली वाटतं बरं का, आणि मला म्हणलंच नाही दादा.
हा
आणि मग इथं आल्या मला लय वाईट वाटलं. आणि मग हि इथं आल्या मला म्हणलं बाय मला लवकर भूक लागली होती दुपारात. आणि मग मी म्हणायचं दादा आपण बेळ बेळ घेतली असती.
हा, म्हणजे दादा तुझ्या संग बिराडा संग आणि आम्ही मेंढरा घेऊन किसन मी.
हा मग ते मधनं मधनं म्हणजे गावच कुठं लागलं नाही आम्हाला,
आमचा वाडा तेव्हा चांबलेला होता आणि मग इकडं पाऊस नव्हता गावाला राखायला. आणि मग मामाच्या तिकडं वाडा गेला वाडा नेला बारामती तालुक्यात मामांचं गाव आहे.
आठवडाभरच गेलो होतो तिकडं.
आणि मग पाऊस झाल्यावर आलो इकडं आम्ही एका दिवसात तिथं नाही आलतो. चारशे किलोमीटर अंतर आहे.
हाय नाही तर काय,
त्या टायमाला म्हणजे बिराड पण होता आमच्यासोबत.
काय म्हणतात ना,
बिराडानं आम्ही मेंढराकडं बाण आणि दादा बिराडाला.
मुरत मुरत जरी गेली तरी ते किरत राहते ना केलेल्या.
हा ना
दादा मरस्तवर काम करायचा कितीतरी, आवत हाकायचा आवत मरस्तवर. कांदा चांगला लाल जरत आता तळून घेतला, काढून घेणार आहे दुसऱ्या भांड्यात. कसं आहे कांदा समजा तळून घेतला ना अंडी टाकायची म्हणलं त्याच्यात की मग कांदा जाईन करपून आणि अंडी मग तळाच तोवर दोन्हीचा मग बिजेट बसत नाही.
मामा अचानकच आला.
हा म्हणजे ते देवाला गेलं मग कसं कालच आल्या ते तिथं मामांच्या घरी राहिलं का मामाच्या.
<laughs> तर त्यांना झाले भेटाय म्हणून आता आमच्या घरी आले ते आम्हाला. आम्ही जाय पाहतो त्यांना भेटाय उलट.
आता असं झाला मग काय.
अंडी बरीच रे बाणाई,
हा ना, म्हणूनच म्हणलं आता याचं पाता जर कालवण केलं असतं ना उकडून तर ल चांगलं जोरात झालं असतं, पण आता गाय गाय टाइम बी जेवणाला लय झाला.
हे गावठी अंडी इथं. पाहुण आले लय बाणायला उत्साह येतो नाही.
मग पाहुणा रावळा आपल्या कवा तरीच येतात. आता आप्पा कवा दोन तीन वर्षात ना आला असत्यात.
हा ना.
काय मग आता तशी गाठी बिटी वाड्या तोड्या हाय, पण इकडं गावाला आलं म्हणजे चांगलं वाटतंय ना. आता काय झालंय, तवा लय तापलेला आहे.
वय बाणाई गंगाई म्हणली होती नाही का, म्हणले तुमच्या घरी यायचं ते अजून किती वर्ष झालं, आता आपण दहा वर्ष झालं त्यांच्या तिकडे, इकडे यायला भेटा ना मेंढरामुळं किंवा अडचणीमुळं घरच्या.
आ हा नाही ना भेटत. त्यांना म्हणलं होतं ना पूजाच्या टायमाला नक्की या, पण आता आपली पूजाच कवा होत
गंगूबाई म्हणजे मामांची सून नामदेवची मंडळी.
सोन. तवा लय गरम झालाय आता. मग सगळे अंडे टाकोस तवर आहे ना पहिला अंडा करपून जाईल, म्हणून मग तवा आता खाली उतरून घेतला.
आपला
सगळे अंडे तव्यात टाकून घेणार आहे, नंतर चुलीवर ठेवणार आहे मी.
आयडी निरळच येते.
आयडिया म्हणजे मग ते जाळ आहे ना भरपूर चुलीला, काय ते आता कमी करायचं म्हणलं मग लाकडं मागं वाढायला लागतात. नाही तर एका भांड्यात सगळी फोडून घेतली असती ना, नंतर सोडली असती तरी जमलं असतं. आता भांडे बी भरवायचं म्हणजे भांड्याचा वास येतो वस वस. मग आपला असे फोडून टाकायचे आणि हात धुयाचा चकाचक जाऊन. अंडे सोडताना बी व्यवस्थित सोडायला लागतात, नाही तर टरपाला यायची भीती अंड्यात पडायची. टरपालाला सांभाळून सोडायला लागतात.
सागर लयच बरं काम करतोय रे सागर.
हा पाणी बिणी आणाय बरं आहे सागर जरा.
हं.
आता बाकीची पोरं खेळायला गेल्या ते आहेत सगळी. डायरेक्ट अंडी चांग फोडून घेतली.
कोंबडं कोकतंय म्हणा सकाळचं पण.
हा कोंबडा कोंबड्याच पशी बी गाड्या आहे.
हा ना.
हा ते नेमकं टायमाला आठ वाजल्या की कोकतय, नऊ वाजल्या की कोकतय, दहा वाजल्या की कोकतय. रात्रीचं बी तसंच आणि दिवसा बी तसंच. पहिलं संध्याकाळचा जर कोंबडा कोकला ना,
हा हा
पहाट कोकला ना, तोच नियम चांगला आजी म्हणायची.
आजी
आणि संध्याकाळचा जर कोकला ना म्हणायची डायरेक्ट त्याच्या धरायचा आणि लगेच त्याला मुरगळायचं.
असं ना, असं होतं होय.
हा
एवढे लोक पहिले हे होते, कडक होते.
कडक होत म्हणजे कायद कडक होत ते त्यांचं.
कायदा करा बाया कवा पण कोकते या.
हा कवा बी कोकतय त्याला धरायचं आणि मुरगळायचं, ठेवायचंच नाही ते कोंबडं तसलं. पाचच्या पुढं जर कोकला तर.
तेल टाकून चांगलं आता तळून घेतलं. हे अंड्याची बुर्जी बनवायची म्हणलं ना की चांगली तळायच लागते मस्त. तळल्याच्या नंतर वहीस बीस लागत नाही चांगलं, मग खायला पण मस्त लागते चरचरीत मसाला टाकून.
आता बाणायचं कसं झालं की मामा आले ते पाहुणं आणि डोळ्याचं ऑपरेशन झाले मामांच्या, त्यामुळं मग काय करायचं तर आपल्या मस्तपैकी गावठी कोंबड्याच्या अंड्याची चटणी बनवायची.
हम्म.
चालली चुलीवरची चटणी
अंडी चांगली तळून घेतली. आता कांदा त्यात टाकून घेणार आहे. आता मीठ आणि मसाला घेतलाय, दोन्ही मिक्स ते टाकून घेते. आता हे बाजरीच्या भाकरीवर खायला लय भारी लागते गरम गरम. भाकरी बी गरम गरमच आहेत, आताच केलेल्या. तयारच झाले, आता खाली उतरून घेणार आहे.
अगदी बाणाने मस्तपैकी मोकळ्या आकाशाखाली गावठी कोंबड्याच्या अंड्याची चटणी बनवली हा चुलीवरची.
मला पण गरम पाहिजे मला.
आता बनवलं तुमचं आता
मस्तपैकी चालले बाणायचा कांदा चिरून घ्यायचं.
तुम्हाला मला.
मा दाजी धरत देता आपण.
कोंबडं कोकते मग अंड्याची चटणी बरी झाली का?
हा, मस्त झाली.
तुम्ही
एकच नंबर झाली अंड्याची चटणी गावठी कोंबड्याच्या.
हा.
टोपी काय आंबेगाव आहे काय?
हा आज आंबे गावली.
हम्म.
हे माऊली होती टोपी.
असं आहे का?
हम्म.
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 उलटी बाहेर ये टोपी ती.
तिकडे तोरण काढावं तिकडे दिवस त्याने मला दिलती का?
हा.
थोडी माग सारा बर लयच मुलं आल्यावानी वाटते ना अंगात तशी. हा.
कोंबडा तर मस्त झाले ना.
नमस्कार, एक वाजता पण दिवसावर वाटतोय.